सुप्रभातम. मम नाम स्निहती गायत्री सुशांत वडेर. मम विद्यालये उषाराजे हायस्कूल. अहम् अष्टमी कक्षायां पठामि. अहं कोल्हापूरनगरे वसामि. अहं तृतीयसंघे सहभागी अस्मि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची यांच्यातर्फे ही स्पर्धा आयोजित केल्याबद्दल संयोजकांचे म्हणजेच माननीय आदिनाथ सातपुते सरांचे मनापासून आभार, कारण त्यांनी ही भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा आयोजित केल्याबद्दल धन्यवाद. संस्कृती ही संस्कृताश्रिता खलु. भारतीय संस्कृती संस्कृताधारित आहे. ही प्राचीन भाषा विश्वाची जननी म्हणून ओळखली जाते. सुभाषित हा यामधील अनमोल ठेवा. तर क्षमा म्हणजे फॉरगिव्हनेस. आजच्या जगामध्ये तर क्षमारूपी अलंकार धारण करणे मनुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहे बरे. युद्ध नको, बुद्ध हवा, शांतता हवी तरच प्रगती होईल आणि यासाठी क्षमा अत्यंत आवश्यक आहे. मी क्षमा ही किती महत्त्वाची आहे याविषयी दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. प्रथमः श्लोकः. नरस्याभरणं रूपं रूपस्याभरणं गुणः गुणस्याभरणं ज्ञानं ज्ञानस्याभरणं क्षमा. अर्थ, मनुष्याचा अलंकार रूप आहे, रूपाचा अलंकार ज्ञान आहे, ज्ञानाचा अलंकार गुण आहे आणि गुणाचा सर्वश्रेष्ठ अलंकार क्षमा हा आहे. म्हणजेच मनुष्याचा सर्वश्रेष्ठ अलंकार क्षमा हा आहे. माणसाचे रूप किंवा सौंदर्य मनुष्याला काही काळच आकर्षित करू शकते, पण त्याच सौंदर्याला जर ज्ञानाची, गुणांची आणि महत्त्वाचे म्हणजे क्षमारूपी अलंकाराची जोड नसेल तर सर्व व्यर्थच म्हणायचे बरे. द्वितीयः श्लोकः. क्षमावशीकृतिर्लोके क्षमया किं न साध्यते शांतिखड्गं करे यस्य किं करिष्यति दुर्जनः. अर्थ, क्षमेमुळे आपण सर्व जगाला वश करू वश करू शकतो. खरोखरच क्षमेमुळे काय साध्य होत नाही बरे? ज्याच्या हातात शांतिरूपी तलवाराचे शस्त्र आहे त्याला त्याचे दुर्जन काय करणार, म्हणजेच त्याचे दुर्जन काय वाईट करू शकणार? म्हणून शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, किसी को क्षमा करने से पिछला समय नहीं बदलता, किसी को क्षमा करने से पिछला समय नहीं बदलता, लेकिन भविष्य सुधर जाता है, लेकिन भविष्य सुधर जाता है. इसलिए दूसरों की गलतियां भूलकर आगे बढ़ना चाहिए, क्षमा करनी चाहिए. जयतु संस्कृतम, वदतु संस्कृतम. धन्यवादः.